ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महेश ढेकोळकर यांचा प्रामाणिकपणा, सापडलेले दागिने केले परत. तुर्केवाडी येथील महेश ढेकोळकर हे काही कामानिमित्त तुर्केवाडी फाट्यावर जात असताना तुर्केवाडी ओढ्याजवळ पिशवी सदृश्य गोष्ट त्यांना दिसली होती. ती उचलून घेतली असता त्यामध्ये दागिने सापडले. ते त्यांनी प्रामाणिकपणे परत केल्याने महेश ढेकोळकर व संतोष ढेकोळकर यांचे वधूवर पक्षाकडील मंडळींनी कौतुक केलं.
वरगाव येथील विठ्ठल शंकर पाटील यांचे चिरंजीव विलास यांचा साखरपुडा मांडवळे येथील पुंडलिक बाळू पवार यांची मुलगी पूजा यांच्याशी आज झाला होता. नवरी मुलगीचे साखरपुड्याचे कुडे, झुबे, अंगठी व पैजण असे ऐंशी हजार रुपयेचे किमतीचे दागिने घेऊन जात असताना वराकडील मंडळींच्या गाडीवरून दागिन्याची पिशवी तुर्केवाडी ओढ्याजवळ डम्पिंग ग्राउंड शेजारी रस्त्यावर पडली होती. नवरी मुलगीचे दागिने जाताना हरवल्याने वराकडील मंडळी चिंतेत पडली होती. त्यानंतर मांडवळेहून दागिने हरवल्याचा मेसेज सगळीकडे सोडण्यात आला. तुर्केवाडी ते मांडवळे याच दरम्यान पिशवी पडली असल्यामुळे तुर्केवाडी आणि मांडवळे परिसरातील व्हॉट्सअप ग्रुपवर दागिने हरवल्याचा संदेश सोडण्यात आला. तुर्केवाडीच्या एका व्हॉट्सअप ग्रुपवर हा संदेश आल्यानंतर तुर्केवाडी येथील महेश संजय ढेकोळकर आणि संतोष ढेकोळकर यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क साधून दागिने सदृश्य सापडलेली पिशवी आपल्याकडे असून ओळख पटवून घेऊन जाण्यास सांगितलं. तात्काळ ही बातमी मांडवळे पर्यंत पोहोचली. वधू आणि वराकडील मंडळींनी महेश ढेकोळकर व संतोष ढेकोळकर यांच्या घरी प्रत्यक्ष भेट देऊन आपल्या संपूर्ण दागिन्याची ओळख सांगितली. खात्री झाल्यानंतर महेश आणि संतोष ढेकोळकर यांनी विनासंकोच हे सर्व दागिने त्यांच्या कुटुंबियांकडे सोपवले. महेश ढेकोळकर हे काही कामानिमित्त तुर्केवाडी फाट्यावर जात असताना तुर्केवाडी ओढ्याजवळ पिशवी सदृश गोष्ट त्यांना दिसली. ती उचलून घेतली असता त्यामध्ये दागिने सापडले. महेश ढेकोळकर व संतोष ढेकोळकर यांच्या प्रामाणिकपणाचे वधूवर पक्षाकडील मंडळींनी कौतुक केलं. ढेकोळकर यांच्या प्रामाणिकपणामुळे वधूवर पक्षातील मंडळींचे चिंतेचं सावट दूर झालं. या प्रसंगी महेश व संतोष ढेकोळकर यांचे विशेष आभार मानण्यात आले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.